स्नेहभेट की राजकीय संकेत, उमराणे गावात चर्चेचा विषय बनलाय फराळ. दिवाळी म्हटलं की आपुलकी, गोडवा आणि भेटीगाठी, पण यंदा उमराणे गावातला फराळाला राजकीय रंग चढल्याने चर्चेचा विषय ठरलाय. दिवाळीच्या मंगलमय वातावरणात उमराणे गावात प्रहार संघटना आणि गणेश भाऊ मित्रमंडळ यांच्या वतीने स्नेहभेटीगाठींचा उपक्रम उत्साहपूर्ण आणि आपुलकीच्या वातावरणात पार पडला. शेतकऱ्यांना शब्दांचा आधार आणि माणुसकीचा हातभार या अर्थपूर्ण संकल्पनेतून या स्नेहभेटीचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाच्या आयोजनात प्रहार संघटनेचे गणेश निंबाळकर आणि गणेश भाऊ मित्रमंडळ उमराणे यांनी मोलाची भूमिका बजावली. S nine टीव्हीशी बोलताना गणेश निंबाळकर म्हणाले, हा कोणी एकट्याचा फराळ नाही, हा सर्वांच्या प्रेमाचा आणि कष्टाचा उत्सव आहे. आज अडचणीत असलेल्या शेतकरी आणि दिव्यांग बांधवांना केवळ आर्थिक नव्हे तर शब्दांचा आणि आपलेपणाचा आधार देणं गरजेचं आहे. त्याच उद्देशाने आम्ही हा स्नेह मेळावा आयोजित केलाय. कार्यक्रमात उमराणे पंचक्रोशीतील शेतकरी, तरुण व्यापारी वर्ग, दिव्यांग बांधव तसेच तळागाळातील ज्येष्ठ नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग होता. या उपक्रमातून एकतेचा, संवेदनशीलतेचा आणि माणुसकीचा संदेश संपूर्ण परिसरात घुमला. निंबाळकर पुढे म्हणाले, प्रहार संघटना गेल्या अनेक वर्षापासून शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढत आली आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकांसाठी आम्ही सज्ज आहोत. सध्या शेतकरी मोठ्या अडचणीत सापडलाय, ज्यांचा शेतीमाल कवडीमोल भावाने विकला जातोय. त्यासाठी शासनाला जाग आणण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी प्रहार रणकंदन घडवेल. यावेळी त्यांनी तरुणांसाठी मोलाचा संदेश दिलाय. भविष्यातील निवडणुका, व्यवसाय आणि समाजकार्यात तरुणांचा सहभाग वाढतोय, मात्र कोणत्याही प्रकारच्या व्यसनाला बळी पडू नका, हेच तुमच्या यशाचं खरं बळ आहे. दिवाळीच्या प्रकाशात प्रहार संघटनेने केवळ दिवे नव्हे तर माणुसकीचे तेज पेटवले, असं या स्नेहभेटीचं सार सांगता येईल. S nine T V न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
हो, नमस्कार. एस नाईन न्यूजमध्ये मी आज प्रथमतः तुम्हाला अ, तुमचं या ठिकाणी स्वागत करतो आणि दिवाळीच्या अ, सर्वांना मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा देतो. आज जर बघितलं तर आपण या ठिकाणी अ, सर्व अ, शेतकरी बांधव असतील, अ, तरुण वर्ग असेल, अ, व्यावसायिक असतील, व्यापारी वर्ग असेल, अनेक जण या ठिकाणी अ, आपल्या या छताखाली उपस्थित दिसत आहेत. अ, नक्की अ, या ठिकाणी एक फराळाचं स्नेहमिलन या ठिकाणी ठेवलं गेले दिवाळीच्या निमित्ताने. अ, नक्की हे एकत्र येणं किंवा त्याच्यातून काही अ, चर्चा करणं, अ, नक्की ह्याचा हेतू काय आहे आणि उद्दिष्ट काय आहे?
नाही, दीपावली म्हटलं म्हणजे आपल्या सुखाचा सण. त्या सुखाच्या सणांमध्ये आपण एकमेकाला भेटायचं काही ठिकाणी राहून गेलेलं असतं. काहींना आपल्याला भेटायचं असतं, आपल्याला काहींना भेटायचं असतं. ही गोष्ट ती जी राहिलेला भाग आहे तो जोडून यावा, माणसं भेटावीत यासाठी आपण एकमेकाचा काही क्षणांमध्ये आधार होऊ शकतो का, त्यासाठी पार्श्वभूमी तशी अवघड आहे. एकंदरीत शेती व्यवसायाशी निगडीत असलेल्या या परिसरामध्ये शेती व्यवसायावर सगळ्याच बाजूने संकट आहे, संकटाचे ढग आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर असं उत्सव करणं योग्य आहे का? तर नैराश्याचं मळब जावं, ते नैराश्याचं मळब दूर करता यावं यासाठीचा हा फराळाचा स्नेहमिलनाचा कार्यक्रम होता, बाकी काही नाही.
अ, यंदा जर बघितलं तर जिल्हा परिषदच्या निवडणुकीचा बिगुल वाजला आहे आणि अ, खरं तर दरवर्षी या फराळाचं आयोजन केलं जातं, परंतु आता जी सध्याची स्थिती आहे ती जिल्हा परिषदच्या निवडणुकीसंदर्भात अ, अनेक चर्चा रंगलेल्या आहेत. अ, त्याच्यामध्ये काही इच्छुक उमेदवारही पुढे आलेले आहेत. नक्की आपल्या प्रहारकडूनही काही अ, उमेदवार देण्याची काही शक्यता आहे का आणि त्याच्या माध्यमातून या ठिकाणी काही अ, चर्चांनाही उधाण येत आहे, नक्की असा काही विषय आहे का, काय सांगाल या संदर्भात?
आमच्याकडनं एक गोष्ट नक्की होईल की जर या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये स्थानिक लोकांच्या कुटुंबांमध्ये शांतता, त्यांच्या कुटुंबामधला आदरभाव, स्नेहभाव वाढता येण्यासाठीच्या निवडणुका आम्हाला करता आल्या तर निश्चित आम्ही त्या करू. ही सगळी सवंगडी मंडळी, ही मित्रमंडळी त्या गोष्टीनं परिपूर्ण आहेत. आजचा हा फराळाचा कार्यक्रम एका कोणाचा नाहीये, एका व्यक्तिमत्वाचा नाहीये. ते त्यांचं मोठेपण आहे की त्यांनी मला चेहरा बनवला, पण हा सगळ्या त्यांच्या मेहनतीचा कयास आहे. आज त्यांनी ज्या पद्धतीने इथंही मेहनत उभी केली, सगळी माणसं एकत्र केली, तिथं कुठल्याही पद्धतीचा पक्षपातीपणा नव्हता. अशाच पद्धतीच्या निवडणुकांना आम्ही सामोरं जाण्यास निश्चित त्या ठिकाणी तयार असू. त्या निवडणुकांमध्ये कुठल्याही व्यसनाधीनता नसेल, कुठलंही कॅम्पेनिंग नसेल, अराजकता नसेल, जिथं एकदम त्याला काय म्हणतो आपण स्वातंत्र्याची भावना असेल, अशा पद्धतीचं कॅम्पेनिंग आमचं असेल. ते कॅम्पेनिंग नसावं जिथं एखाद्याच्या घरामध्ये व्यसन घुसेल, एखाद्याच्या घरामध्ये भांडणं घुसतील, अशा पद्धतीचं कॅम्पेनिंग आमचं नसणार आहे. होय, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आम्ही स्थानिक लोकांना सुख निर्माण होईल यासाठीची स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक सामोरं जाण्यास आम्ही सज्ज आहोत.
अ, नक्कीच एकीकडे जर बघितलं तर एक प्रहार संघटना जर म्हटलं तर एका बाजूने शेतकरी असेल, दिव्यांग असेल यांच्यासाठी अ, नेहमी लढा देत आलेली आहे. आणि अ, आता दोन दिवसापूर्वी जर अ, बच्चू कडू भाऊंनी एक वक्तव्य केलेलं आहे की शेतकऱ्यांना म्हटलं गेलं की अ, कोणी जर आमदार तुम्हाला तुमचा काही देत नसेल तर त्याला कापून टाका. आणि त्याच्यामध्ये अ, राजकीय वर्तुळात जर बघितलं तर मोठी चर्चेला उधाण आलं आहे की शेतकऱ्यांना एक अ, आरोपी बनवण्याचं काम प्रहार करते, या संदर्भात काय सांगणार आहात?
कदाचित बच्चू भाऊंच्या त्या वक्तव्याला असं समोर ठेवा का हो, मिलिटरी मनच्या संदर्भात एका भाजपाच्या नेत्यानं काय उल्लेख केलेला होता तो जरा आठवा. भांडारकरांनी शेतकऱ्यांना काय उल्लेख केला होता तो आठवा. दानवेंनी शेतकऱ्यांना काय म्हटलं होतं ते आठवा. या सगळ्या एका बाजूच्या वल्गना आणि बच्चू भाऊंनी काय म्हटलंय, त्यांनी सांगितलंय ठोकाच्या ऐवजी कापा आला, पण कापाच योग्य आहे. का योग्य आहे? तुम्ही एका बाजूला आमची चेष्टा चेष्टा लावली, मरणाच्या दारात तुमच्या धोरणामुळे आम्ही जातोय, ज्यानं धोरण बनवलं त्याच्यामुळे आम्ही मरण स्वीकारत असू तर मरण स्वीकारण्यापेक्षा संघर्ष केलेला काय चुकीचा आहे? साडेचार लाख पाच लाख शेतकरी मेलेत आणि तुम्ही म्हणताय कापा शब्दाचा एवढा, दोनशे अठ्ठ्याऐंशी तुमची संख्या आहे आमदारांची आणि तुम्ही कापा शब्दाला एवढं मोठं भांडवल करत असाल तर पाच लाख लोकांना तुम्हीच कापलंय आणि त्याचे तुम्ही जबाबदार आहात. तुम्हाला कशातनं त्या ठिकाणी तळून काढायचं, कशातनं तुम्ही कोणत्या देवाच्या भूमिकेत आहात? बच्चू भाऊंनी त्या ठिकाणी उद्गारलेला तो शब्द प्रत्येक शेतकऱ्याच्या मनातला त्या ठिकाणचा असलेला वैफल्याचा शब्द आहे. प्रत्येक जण त्या ठिकाणी ती चीड निर्माण ठेवून आहे. म्हणून बच्चू भाऊंच्या त्या शब्दापेक्षा तुम्ही काय काय म्हटलेलं आहे, तुम्ही सैनिकासंदर्भात बोललेले शब्द चांगले आहेत का? काय नाव होतं त्याचं, परवली का काय नाव होतं, त्या सगळ्यांची शब्द जर आठवले तर असं वाटतं की यांना रोज ठोकून काढावा आणि तुम्ही मारण्याच्या शब्दाचा विपर्यास करू नका. बच्चू भाऊ बोलले ते योग्य आहे, कारण पाच लाख लोक मरणं कुठं आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी कुठं, त्यामुळं तुलनात्मक दृष्ट्या आमच्या मरणाला तुम्ही कारणीभूत आहात. ठोका या शब्दातनं, कापा या शब्दातनं आमची भूमिका पुढे आली. सावध व्हा, आमच्या धोरणामध्ये सुधारणा करा, असा त्याचा अर्थ आहे. तुम्ही त्याचा अर्थ वेगळा काढत असाल तसाही काढा, पण आमच्या धोरणात सुधारणा करा, ती वैफल्यग्रस्त, ह्या शेतकऱ्यांची उद्विग्नता त्यातनं मांडली, बाकी काही नाही.
अ, खरं तर बघायला गेलं तर ऐन दिवाळी गेली, अ, शेतकऱ्यांचा कांद्यांना बाजारभाव अ, फार मिळत नाहीये. अ, शेतकरी खूप मोठ्या अडचणीत सापडलेला आहे आणि त्याच्या अनुषंगातून अ, पुन्हा पावसाने अ, अवकाळी पावसाने त्याचं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान केलेलं आहे. आणि अ, सरकार म्हणत होतं की आम्ही दिवाळीपूर्वी काहीतरी शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन पैसे टाकून त्यांना मदत करू, परंतु आजपर्यंत आतापर्यंत तर कुठल्याही शेतकऱ्याला या ठिकाणी दोन रुपये मिळालेले नाहीये. या संदर्भात काय सांगणार?
हे बघा, शेतकऱ्यांच्या संदर्भात सगळे खोटं खोटंच वागत आले. शेतकऱ्यांना कर्जमुक्तीचं आश्वासन देऊन सत्तेत घुसले. कर्जमुक्तीचं आश्वासन देऊन सत्तेत घुसल्यावर काय बोलले तुम्ही? काही योग्य वेळ देऊ. मग आता योग्य वेळ कोणती? फाशी घेऊन सगळे मेल्यानंतर तुमची योग्य वेळ येणार आहे का? त्या पद्धतीचं वातावरण निर्माण झालंय. तुम्ही योग्य वेळेचा शब्द नव्हता दिला. तुम्ही काय बोलले होते की आम्ही सत्तेत बसल्या बसल्या सात बारा कोरा कोरा आणि कोरा करू. ती तुम्ही पुन्हा त्याला जोडी काय लावलं? योग्य वेळ. म्हणजे शब्दांचे खेळ किती दिवस खेळायचे, याच्यापेक्षा योग्य वेळ कुठली आहे? सबंध शेतकऱ्यांच्या आयुष्यात हाहाकार उठलाय. अहो, पंचवीस रुपयाच्या कांद्याच्या अपेक्षेनं शेतकरी बाजारात जातोय, पाच रुपये अडीच रुपये किलो त्याचा कांदा जातोय. सगळ्या इन अँड ॲव्हरेज जेव्हा आपण काढतो पाच रुपये किलो सुद्धा पडत नाही. पण कुठल्याही पिकाचं, मकाचा हमी भाव काय, मका बाजारात जाते काय, सोयाबीनचा हमी भाव काय, सोयाबीनची परिस्थिती काय, या सगळ्या पिकांच्या पार्श्वभूमीवरती आज शेतकऱ्यांच्या बाजूने कुणीच उभा नाहीये. वैफल्य वैफल्य झालंय. समजा देणार आहे असले मदत, तुम्ही किती देणार आहे? हेक्टरी म्हणजे एकरी तुम्ही पाच ते आठ हजार रुपयाची मदत करणार आहे. एक एकरी पाच ते आठ हजार रुपयात कोणतं पीक येतं एवढं सरकारनं त्या ठिकाणी सिद्ध करावं. आम्हाला तुमची कुठल्याही मदतीची गरज नाही. जरा डोकावून पहा काय चाललंय. शेतकरी रसातळाला चाललाय. आता हे रसातळाला जाणं आणि ठोका कापा म्हणणं हे मिळतं जुळतं हे सुद्धा लक्षात घ्या.
अ, पुढे अ, पुढच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर पुढं प्रहार काही वेगळ्या भूमिकेत जाणार आहे का, किंवा मग शेतकऱ्यांसाठी अजून काही तीव्र लढा उभारणार आहे का, अ, काही अधिक सांगणार आहात?
शेतकऱ्यांसाठीचा लढा नितांत चालू आहे. गेली वीस वर्ष बच्चूभाऊ हा लढा लढताय. शरद जोशी साहेबांच्या अनुक्रमानं अनुषंगानं अनेक नेते लढत आले, पण त्यात जो दीर्घकालीन लढा उभा केलाय तो बच्चूभाऊंनी केलाय. तो लढा निरंतर चालू राहणार आहे. आमदार असतानाही होते, मंत्री असतानाही होते. या सगळ्या प्रक्रियेमध्ये कोणाला काय म्हणायचं म्हणू दे, हा निरंतर लढा अठ्ठावीस ऑक्टोबरला नागपूरला शेतकऱ्यांचं आक्रंदन घेऊन मुख्यमंत्र्यांच्या गावामध्ये ते आक्रंदन रणकंदनात रूपांतर होऊ नये याच्यासाठी प्रयत्न करा. ते आक्रंदन जर रणकंदनात रूपांतर झालं ना, तुम्हाला आवरणं शक्य होणार नाही.
म्हणून सरकारला विनंती आहे की आमची रणकंदनं होण्याच्या आधी आक्रंदन काय आहे ते लक्षात घ्या, आमचं म्हणणं काय आहे ते लक्षात घ्या, नाहीतर आवरणं अवघड होईल. प्रहार कधी करेल, काय करेल हे विचारणं सोपं नाहीये. प्रहार निरंतर हे काम करत राहणार आहे आणि करत राहू.
अ, नक्कीच. अ, मित्र, आपण जर बघितलं तर या ठिकाणी अ, एक फराळाचं नियोजन दिवाळीच्या निमित्ताने अ, प्रहार संघटनेकडनं या ठिकाणी केलं गेलं आणि आपण दृश्याच्या माध्यमातून जर बघितलं तर या ठिकाणी अनेक शेतकरी बांधव आहेत, व्यापारी आहेत, अ, अ, तरुण मित्र, तरुण वर्ग या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित झालेला आहे. अ, खरं तर बघायला गेलं तर अ, दिवाळीच्या एकमेकांना शुभेच्छा देणं आणि अ, फराळाचा आस्वाद घेणं अ, हे काही अ, अ, नवं नाही आहे, परंतु या ठिकाणी सर्वांच्या गाठीभेटी होणं, सर्वांच्या गप्पा गोष्टी अ, करणं आणि शेतकऱ्यांना आधार देणं, दिव्यांगांना आधार देणं यासाठी या ठिकाणी अ, अ, खरं तर बघायला गेलं तर आज असं म्हटलं तरी चालणार नाही, एक मिनी आमदार अ, या ठिकाणी अ, आपल्या दृश्याच्या माध्यमातून दिसत आहे. कारण शेतकऱ्यांसाठी आज अ, केव्हाही वेळ मिळेल त्या प्रसंगाला ते उभे राहतात आणि त्यांचे प्रश्न ते या ठिकाणी सोडवत असतात. अ, पुन्हा एकदा त्यांना आपण दिवाळीच्या खरोखर मनपूर्वक शुभेच्छा देऊया. धन्यवाद.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.